राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे या फेब्रुवारीमध्ये एका विवाह सोहळ्याला उपस्थित झाल्या होत्या हा विवाह सोहळा होता त्यांचे अतिशय विश्वासू असणारे स्वय्य सहाय्यक अनंत गर्जे यांचा पंकजा मुंडे या त्यांच्या बहीण माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांच्यासोबत या विवाह सोहळ्याला उपस्थित राहून यांनी या नवीन जोडप्याला आशीर्वाद दिला होता इतकंच नव्हे तर त्यांनी तशी पोस्ट देखील सोशल मीडियावर शेअर केली होती पेशांवर डॉक्टर असलेल्या गौरी गर्जे त्या अनंत गर्जे यांच्या पत्नी हे नव दाम्पत्य मुंबईतील वरळी परिसरामध्ये राहायला आलं बाहेरील जगासाठी त्यांचा संसार अगदी चित्र होत रविवारी तेवीस नोव्हेंबरला सकाळी एक अतिशय गंभीर बातमी समोर आली आणि पंकजा मुंडे यांनी फेब्रुवारी महिन्यात केलेली ती पोस्ट सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल होऊ लागली बातमी होती डॉक्टर गौरी गर्जे यांनी स्वतःचा जीवन प्रवास संपवल्याची पंकजा मुंडेंच्या पीएच्या पत्नीनं असं टोकाचं पाऊल उचललं ही बातमी ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता कारण त्यांच्या लग्नाला अवघे नऊ घटनेनंतर तातडीनं पोलिसांमध्ये तक्रार झाली आणि अनंत गर्जे याच्यासह एकूण तीन व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल झाला दा। गौरी यांच्या कुटुंबियांनी मात्र आमच्या मुलीची हत्या झाली आहे असा गंभीर आरोप केला या संपूर्ण प्रकरणाची तीव्रता इतकी होती की यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजलिताई दमानिया यांनी देखील एंट्री घेतली आणि तर गौरी यांच्या वडिलांनी देखील पती असणारे अनंत गर्जे यांच्याबद्दल अत्यंत धक्कादायक आणि गंभीर स्वरूपाचे आरोप केले मग प्रश्न असा आहे की गौरीनं खरंच स्वतःला संपवलं होतं का नेमकं या प्रकरणात होणारे आरोप आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे सगळंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत जय शिवराय मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचं अग्नपासून स्वागत करतो रविवारी तेवीस तारखेला गौरी गर्जन स्वतःला वरळीतील त्यांच्या फ्लॅटवर संपवल्याची बातमी माध्यमांमध्ये आली असली तरी प्रत्यक्षात घटना शनिवारी घडल्याची देखील बातमी आहे आता या घडलेल्या घटनेनंतर गौरी यांच्या कुटुंबियाने लगेच आपला दावा केला आणि त्यांनी वेगवेगळे वेग आरोप यामध्ये केले माध्यमांमधील बातम्यांनुसार शनिवारी संध्याकाळी अनंत गर्जे यांनी गौरीच्या वडिलांना आणि आईला फोन केला आणि सांगितलं की तुमच्या मुलीला स्वतःला तिने संपवलं आहे आणि मी तिचा मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आलोय कुटुंबियांनी मुंबईत पोहोचल्यावर तातडीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्यांनी आरोप केला की आमच्या मुलीनं स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाली आहे मग हाच तो मुद्दा आहे की जो या प्रकरणात अनेक गुंतागुंतीचा बनून जातो कारण याच वर्षी सात फेब्रुवारीला डॉक्टर गौरी पालवे आणि अनंत गर्जे यांचं लग्न झालं होतं कुटुंबाने या लग्नासाठी पन्नास ते साठ लाख रुपये खर्च केल्याचा दावा केला होता त्यासोबत मुंडे कुटुंबासह अनेक राजकीय व्यक्तींनी या लग्नाला हजेरी लावली होती लग्नानंतर हे जोडपं वरळीत राहायला आलं आणि डॉक्टर गौरी या केईएम या हॉस्पिटलमध्ये टेंटिस विभागामध्ये काम करत होत्या मग असं काय घडलं की गौरीला एवढं टोकाचं पाऊल उचलाव लागलं या घटनेनंतरची दुसरी बाजू देखील समजून घेणं आवश्यक आहे माध्यमांमधल्या बातम्यांनुसार गुन्हा दाखल झाला असला तरी अनंत गर्जे हा अजूनपर्यंत फरार आहे महत्वाचं म्हणजे काही माध्यमांनी अनंत गर्जे याची प्रतिक्रिया देखील प्रसिद्ध केली आहे त्यामध्ये तो म्हणतोय की घटना घडली तेव्हा मी घरी नव्हतो मी घरी पोहोचलो तेव्हा दरवाजा आतून बंद होता त्यामुळे मी एकतीसव्या मजल्यावरून खिडकीतून उतरून तिसाव्या मजल्यावर घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत मला दिसली मी तिला उतरून हॉस्पिटलमध्ये नेलं असं तो त्यामध्ये म्हणतोय परंतु गौरी यांच्या कुटुंबियांनी ही बाजू पूर्णतः नाकारली आहे त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप हे अनंतवर केले आहेत जेव्हा गौरीनं स्वतःला संपवलं तेव्हा अनंत गरजे हा तिथेच होता मग त्याने असं तिला करण्यापासून का अडलो नाही तिची हत्याच केली आहे असा आरोप कुटुंबियाने केला यासोबत या आरोपाला आणखी बळ देणारी माहिती कुटुंबानं समोर दिली त्यांच्या म्हणण्यानुसार हा सगळा प्रकार अनंत याच्या बाहेरच्या अफेअरमुळे झाला तो सतत गौरीला त्रास देत होता आणि ब्लॅकमेलही करत होता असे देखील आरोप गौरीच्या कुटुंबाने केले यानंतर गौरीचे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी सांगितलं की शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून त्यांच्या दोघांमध्ये भांडणं सुरू झाली होती त्यानंतर गौरीनं स्वतःला संपवलं तेव्हा अनंत हा तिथेच होता तो घरीच होता तो स्वतः तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन तिचा मृतदेह आला आणि तिथूनच तो पळून गेला असा आरोप त्यांनी केला ते पुढे असंही म्हणाले की दोन तीन महिन्यापासून तो गौरीला टॉर्चर करत होता लग्न झाल्यानंतर त्याचे बाहेर संबंध होते गौरीला याची माहिती मिळाली होती पण गौरीने अनंतला माफ केलं होतं पण यानंतरही गौरीला अनंतच्या मोबाईलमध्ये काही चॅट्सचे पुरावे मिळाले आणि तिने त्वरित ते सगळ्या गोष्टी तिच्या वडिलांना व्हॉट्सअपवर पाठवल्या पण त्याने आपल्यासमोर स्वतःला संपवलं असं अनंत सांगत असला तरी आमचा याच्यावर विश्वास बसत नाही असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा अनंत नेत्तीची हत्या के केली आहे अशा स्वरूपाचा आरोप त्यांनी केला या सगळ्या प्रकरणात वरळी पोलीस ठाण्यामध्ये गौरीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून त्यांनी अनंत गरजे त्यांची बहीण शीतल गर्जे आणि दीर अजय गर्जे या तिघांवर गौरीला स्वतःला संपवण्यास प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय कारण जेव्हा गौरी आणि अनंत यांच्यात वाद व्हायचा तेव्हा गौरी तिची ननन शीतल याला सर्व सांगायची पण शीतलनं तिला उलट सांगितलं तुला नांदायचं असेल तर नांद नाहीतर आम्ही त्याचं दुसरं लग्न लावू असं म्हणत मानसिक देखील देखील दबाव होता असं त्या तक्रारीत म्हटलं आहे मग अस्लॅकमेन गौरी यांना करत होता असा देखील आरोप या मध्ये करण्यात आलाय गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांनी दिलेल्या तक्रारीत काही अत्यंत गंभीर स्वरूपाचे देखील आरोप केले आहेत त्यांच्या एफ मध्ये एकवीस आणि बावीस नोव्हेंबरच्या रात्रीचा पूर्ण घटनाक्रम देखील सांगितलेला आहे या घटनाक्रमानुसार बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास अनंतनं त्यांना फोन केला आणि कळवलं की मामा गौरी स्वतःला संपवायला लागली आहे तिला समजावा त्यांनी गौरीकडे फोन द्यायला सांगितल्यावर अनंतने फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं त्यानंतर त्याने माझ्या पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला आम्ही मुंबईतील नातेवाईकांना माहिती घेण्यास सांगितलं तेव्हा गौरीचा मृत्यू झाल्याचं आणि तिला नायर हॉस्पिटलमध्ये ठेवल्याचं कळालं यासोबतच वडिलांनी तक्रारीत पुढे असंही सांगितलंय की अनंत गरजेचं किरण नावाच्या महिलेसोबत अफेअर होतं आणि ती महिला गरोदर देखील राहिली होती आणि ती गरोदर राहिल्याची काही दवाखान्याची कागदपत्र ही गौरीला घरामध्ये सापडली होती लातूर येथील एका गर्भवती स्त्रीचं समतीपत्र आणि जाहीरनामा तिला मिळाला ज्यात पतीचं नाव म्हणून अनंत भगवान गरजे असं नमूद केलेलं होतं हे पुरावे मिळाल्यावर गौरी आणि अनंत यांच्यामध्ये बिनसलं अनंत गौरीला ब्लॅकमेल करत होता की माझ्या अफेअरबद्दल घरच्यांना सांगू नकोस जर ते घरी कळालं तर मी चिठ्ठीत तुझं नाव लिहून स्वतःला संपून टाकेन त्यानं गौरीला ब्लॅकमेल करण्यासाठी हातावर काही वारही केले होते हा घातपात असू शकतो त्यामुळं पोलिसांनी सविस्तर चौकशी करावी अशी देखील मागणी त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये केली आहे या सगळ्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पीडित कुटुंब्याची भेट घेऊन डॉक्टर गौरी यांना मारहाण आणि टॉर्चर केलं जात असल्याचे आरोप केले त्यांनी पुरावा देत सांगितलं की गौरी आधी बी डी टी चाळीत राहायची आणि टॉवरमध्ये शिफ्ट होताना पॅकिंग करताना तिला किरण इंगळे नावाच्या बाईच्या गर्भपाताची कागदपत्र मिळाली ज्यावर नवऱ्याचं नाव होतं अनंत गर्जे ज्यामुळं याची माहिती त्यांनी आपल्याला दिली त्यांच्या माहितीनुसार गौरीच्या एका मैत्रीने नऊ महिन्यात अनेकदा तिच्या चेहऱ्यावर मारण्याच्या कुणा फायद्या हो होत्या त्यामुळे अंजली दमानिया यांनी गौरी ड्युटीवरून घरी आल्यानंतर साडेसहा तासात नेमकं असं काय घडलं असा प्रश्न उपस्थित केलाय गौरीच्या वडिलांनीही तिच्या गळ्यावर आणि अंगावर मारहाणीचे वळ पाहिल्याचा दावा या फेअर मध्ये करण्यात आलाय परंतु या घटनेनंतर पंकजा मुंडे यांचं देखील नाव चर्चेत चे आलंय यावर गौरीच्या कुटुंबियांनी पंकजा मुंडे यांना याबाबत कोणती माहिती नव्हती असं सांगितलंय मात्र अंजली दमानिया यांनी पंकजा मुंडेंना तो माझा पिय असला तरी त्याला चांगला तपास करा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी पोलिसांना सांगायला पाहिजे होतं असं दमानिया म्हटल्या या, या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांनी बीडमधील रविवारचे सर्व कार्यक्रम रद्द केले असून पोलिसांनी योग्य तो तपास करावा असं विधान केल्याचं देखील काही माध्यमांमधून समोर येत आहे गौरीच्या नातेवाईकांनी हा घातपात आहे या संशयावरून इन कॅमेरा पोस्टमॉर्टमची मागणी केली आहे त्यामुळं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की अनंत गर्जेनं आपले पहिले लग्न लपवलं होतं आणि तीन महिने तो आणि त्याचं कुटुंब हे गौरीवर अत्याचार करत होतं तिला मारहाण करत होतं असे आरोप कुटुंबानं केले तरी पण अनंत गर्जे हा मी घरी नव्हतो अशा स्वरूपाचा दावा करत असला तरी गौरीने स्वतःला संपवलं की घातपात केला हे पोस्टमॉर्टमच्या रिपोर्ट येणार आहे तसे झाल्यास मध्ये खुनाचा गुन्हा वाढवण्यात येईल अशी पोलिसांकडून गौरीच्या वडिलांनी दिलेल्या पुराव्याच्या आधारे तपास सुरू असून त्यामुळे या तपासात कोणतं सत्य बाहेर येत याकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे पण तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्र युट्यूब चॅनल करा धन्यवाद